नमस्कार मंडळी, तर मी काल गेलेले कुर्ले फिरूक आणि माझो हडीचो मित्र सचिन साळकर त्यांनी मात्र माका भरपूर असे कुर्ले दिल्यान, ते मी घेऊन इलोय आणि ते आता साफ करून मी त्याची रेसिपी तुमच्यासमोर आणतोय. ह्यो व्हिडिओ एक वेगळो असा, पहिल्यांदाच मी असो व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ आवडता काय बघा, आवडलो तर पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ही मंडळी लाख लाख ही घेऊकच हवी, कारण ह्याच्यामुळे अजून रश्याक चव भारी येतात. आता कसो ह्या करतो तो बघा, असे डेके मोडायचे आणि हे असे पीडवरून तोडून टाकायचे आणि हे ठेवायचे एका घालून गावतले रशाक. हे रशात वाटणात वाटून रशात घालायचे, ह्याची चव भारी येता. हे बघा, आणि हय असं नख घालायचा आणि उठवायचो. हे बघ, इलो ही लाख हा आणि ही कुर्ली. पहिली ही लाख काढून घ्यायची, कारण ही खूप महत्त्वाची हा. आणि लाखीबरोबर कडक कडक तोंड येता, ह्या ह्या तोंड हा मग ह्याचा ता टाकून द्यायचा, ता त्याची गरज नाही आपल्याक. तर ह्या अशी कुर्ली जी हे बघ, ही बाजूची ह्या असता ती काढून टाकायची, हे सगळं काढून टाकायचं. असं काढून टाकलं काही कुर्ली खाऊक मोकळो. आणि जर तुमका अक्को ठेवचो भाजूक तर बघा, ह्यो असो धरायचो, जरा तोंडार असो कोयतो मारायचो, असो मारायचो आणि मग परत हय असा नख घालायचा आणि पेचायचो.
म्हणजे ते बाजूचे ह्या सगळे तसेच ठेवायचे
हा, बाजूचे सगळे ह्या ठेवायचे, लाख घ्यायची.
पेंदे
हे होता अक्को खाऊक तयार झालेलो फ्रायसाठी.
फ्रायसाठी.
आणि ज्यावेळी आम्ही हॉटेलात करतो रेसिपी त्यावेळी पण आम्ही असेच अक्के घालतो. हे पाय अर्धे तोडतात आणि अक्के घालतात. तर आता आम्ही हे अक्के भाजूक ठेवतो.
मी मंडळी पहिल्यांदाच कुर्ले साफ करते. हा माका तो माझो मित्राचो सा भावाचो सासरो हा, तिने आता दाखवलं की कसे कुर्ले साफ करू होय ते. म्हणजे आता मी कुर्ले साफ करू शकतोय भविष्यात. म्हणजे आता कुर्ले साफ करूचा टेन्शन नाही, म्हणजे हॉटेलात पण कुर्ले साफ करूचे असले तर टेन्शन नाही. आणि आता कुर्ले मिळाचा पण टेन्शन नाही, कारण आपल्याकडे सचिन असाच साळकर, तो कुर्ल्याचा व्यवसाय करता. त्याका कधीही फोन केलास तुम्ही तर तुमका एक नंबरचे खेकडे खाऊक मिळतले. मी तुमका नंबर देतोयच कॅप्शनमध्ये, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि तुमका जर हवे असतील तर चांगले असे गावठी खेकडे त्याच्याकडून ऑर्डर करून घ्यावा. हे बघा, हे आपले पुरे खेकडे होत आणि हे खेकड्याचे पाय आहेत. आणि ह्याची आता हे मिक्सरला लावून हे ग्रेव्हीत टाकायचा, म्हणजे चव एक नंबर. आ हा हा हा, नादच नाही. चला आता आपण रेसिपी करूया.
आता आपण खेकड्यासाठी लागणारा वाटण तयार करून घेऊया.
त्याच्यासाठी काय ठेवलं, कढई,
पहिले कढई ठेवायची.
तेल घातलं.
आधी आपण कांदो चांगलो भाजून घेऊया. त्यातलं पाणी असतं ज्या कांद्यात, त्या चांगला मारून घेऊया. पण उभो पातळ चिरलेलो कांदो बघा, तो चांगलो लालसर भाजून घ्यायचो. आणि आता चांगलो सोनेरी रंग होईसर व्यवस्थित भाजून घ्यायचो. जरा पण असं सफेद दिसता कामा नये. आता ह्यो कांदो व्यवस्थित भाजलेलो आहे. आता आपण याच्यात लसूण एक पाच सहा पाकळे, थोडा आला आणि दोन मिरची हे त्याच्यात फक्त जरा हलके पर परतून घेऊया. आणि मग लगेच आपण याच्यात खोबरा भाजूचा. आता आपण याच्यात खोबरा घालूया. ह्यो एक अख्खो नारळ हा.
शक्य नारळ मालवणी बघा, त्याका चव असता. नाही तर तुम्ही खंयचो तकडेचो नारळ आणशाल आणि घेशाल तर त्याका मजा नाही. कोकणी नारळात जी मजा ती इतर नारळात नाही मजा.
आता याच्यात त्याच तेलात, त्या कांद्याच्या तेल असाच कांद्यात घातलेला त्या तेलात या व्यवस्थित भाजून घेतो. खोबऱ्यात तेल असतात, जास्त तेल घालूची काय गरज नाही एवढी. हे आता खोबरा व्यवस्थित भाजून होय तिला. भाजताना शक्यतो व्यवस्थित ते का मिक्स करत राहा, जेणेकरून त्या खाली लागायचा नाही. जर खाली लागला तर त्या पदार्थात तो सगळं वास करपलेलो येत राहतलो. व्यवस्थित चांगला लाल लाल असा भाजून घ्या.
ते जवळपास होई दिला आणि एक दोन तीन मिनिटं एका व्यवस्थित आपण भाजू आणि मग चला या आता वाटण भाजून झाला, खोबरा व्यवस्थित भाजून झाला. आता आपण गॅस बंद करून ह्या थोडा वेळ थंड करूया आणि मग याचा मिक्सरला वाटून घेऊया. ह्या असं एका प्लेटमध्ये पसरट असा थोडा पसरवून घेऊया, जेणेकरून जरा लवकर थंड होईल आणि आपल्या लवकर पुढची रेसिपी व्यवस्थित करू गाव. चांगलं थंड होऊ दे. चला तोपर्यंत आपण पुढचा प्रोसेस करूया. चला मग आपण तोपर्यंत पुढची तयारी करूया, फोडणीची तयारी. हे तमालपत्र, हे आपलो भाजको मसालो हा मालवणी, कांदो अक्को बारीक चिरलेलो, टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट ही मी घरात केलेली
हं. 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 ओके.
आहे. तेल तापला लगेचच आपण तमालपत्र टाकूया. चांगला लालसर व्यवस्थित भाजून घ्यायचा, कांदो नरम होईपर्यंत. कांदो थोडो लाल झालो व्यवस्थित, जास्त पण लाल काळपट करतो नाही, साधारण.
हं.
टोमॅटो
ह्यो कधीपर्यंत परतवचा?
थोडं टोमॅटो जरा नरम होऊ दे, शिजू दे, मग तेवढाच बस करायचा.
हं.
मग टोमॅटो शिजलो, आता आपण थोडी आलं लसूण पेस्ट घालूया, जरा जा कमीच घालूया कारण आपण खोबरं आणि भाजलं त्याच्यात आला लसूण मिरची सगळा असा. या पेस्टमध्ये आला लसूण मिरची आणि कोथिंबीरचे जे दांडे असतात ते आपण या वाटणात घातले. आता आपलो मालवणी मसालो घालूचा भाजको, चार चमचे मसालो होतो ह्यो.
तुमका किती तिखट होया किती याव्या त्याच्यावर तुम्ही अंदाजावर घाला.
जसे खेकडे असतील जेवढा पातळ सुक्या जसा असतात त्याच्यावर तुम्ही मसालो ठरवा. आता हे खेकडे हे खेकडे जेव्हा आपण साफ करतो तेव्हाच ते स्वच्छ धुवून वगैरे साफ करून घेवा.
धुवून साफ करायचे.
मग जा पाणी येता नंतर त्याचा ता टाकायचा नाही, त्याच्यात सगळा सत्वा किंवा त्याच्यात सगळं सगळी टेस्ट आहे.
टेस्ट खरी टेस्ट.
आता ही हे सगळे खेकडे आपण ह्याच्यात टाकायचे. त्या मसाल्यात चांगला परतून घ्यायचा. वरना थोडं मीठ टाकूया आणि थोडा वाफेवर एका एक दोन वाफ देऊया, मग पाणी टाकूया.
जरा थोडी एक वाफ देऊया आता आपण. आता हे जे कुर्ल्याचे पाय आहेत ते आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आणि त्याचा रस ह्यो गाळून घालायचा. एका फडक्यात, पातळ फडक्यात हे काढायचो मिक्सरला लावून आणि तो गाळायचो. हे बघा, असा या पूर्ण असं बारीक वाटून घ्यायचा. आता आपण या एका फडक्यात काढून व्यवस्थित त्याचा रस सगळं काढून टाकूया टोपात. आता या भांड्यात आपण असो पातळ असो रुमाल टाकूया आणि ह्या त्याच्यामध्ये तो रस येतो असो. ह्यो रस कुर्ल्याच्या ह्याच्यात टाकायचो. आपण आता जी फोडणी दिलो त्याच्यात टाकायचो आणि मग पाणी टाकायचं.
चांगलं पिळून घ्यायचो व्यवस्थित.
हळू पिळा नाही तर त्या बाहेर पण येतं. आता पाणी आपण ह्याच्यात टाकूया, मिक्स करूया व्यवस्थित. आणि जसा जेवढा तुमका पातळ जाड काय हवे असेल त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकायचा. मी एक ग्लासभर पाणी टाकलंय. आता ह्या पाच सहा मिनिटा पाच सात मिनिटा बस होतले, व्यवस्थित शिजतले. थोडा कमी, जास्त कमी गॅसवर ठेवू नकास,
मीडियम.
मीडियम फ्लेमवर ठेवा, शिजतला. आता आपण जा वाटण केलं, याचा खोबरा भाजलो, ह्याचा खोबरा भाजलो तर आपण मिक्सरला व्यवस्थित बारीक वाटून घेऊया. मिक्सर लावून झालो. आता या वाटण आपण थोडं कढीलो, व्यवस्थित उकळले, खेकडे शिजले की आपण या वाटण टाकायचं. आता आपले खेकडे शिजतात आणि माझ्या आहोंका खेकडे फ्राय पण हवे आहेत. तर आता हे दोन खेकडे आहेत जे आम्ही अख्खे ठेवले आहेत असे, हे बघा अख्खे खेकडे होते, ते आपण एका एक मसालो लावून एका थोड्या एक पाच एक मिनिटं ठेवून देऊया, म्हणजे जरा त्याच्यात चव उतरत. आपण त्याच्यात टाकतलो आलं लसूणची पेस्ट, दोनच असत त्यामुळे थोडा कमीच. ह्यो आपलो मालवणी मासळी मसालो आहे आणि लिंबू.
थोडासा मीठ टाकायचं नावा. आणि आता एका मिक्स करून चांगलो मसाला त्याच्या आतमध्ये जायत असो. फ्राय पण खूप छान लागतात. तर आता आपण जरा बघूया. वा, व्यवस्थित अशी उकळली. आता आपण हे बघा, हे कसे लाल लाल झाले आहेत, जे आता व्यवस्थित शिजले. आता याच्या आपण हे वाटण जे आपण तयार केला खोबऱ्याचा, तर आपण याच्यात घालूया. गरजेनुसार घाला, पातळ जाड जसं हवंय असं तशानुसार थोडं थोडं वाटण घाला. पण तो एका टायमाकच घाला, जेणेकरून तो व्यवस्थित शिजत. एवढी कन्सिस्टन्सी, एवढा एवढा जाड असा थोडा, एवढा जाड लागता. एका जरा कड येऊ दे, खोबरा व्यवस्थित वाटण शिजा दे, की मग आपण पुढे काय करायचं तर सांगतो. आता या खेकड्याचा जवळपास व्यवस्थित रस्सो होत इलेलो हा, चांगली उकळ इली, खेकडे सगळे व्यवस्थित शिजले. आता आपल्या ह्याच्यात थोडी सोला घालूची. सोला म्हणजे हे कोकम, चार पाच कोकमा घालायची आणि त्याका जरा त्या कोकमांका त्याच्यात फिरवून घ्यायचं जरा. आता पूर्ण खेकड्याचा रस्सो व्यवस्थित तयार झाला. आता आपण गॅस बंद करूया आणि याच्यावरती कोथिंबीर थोडी पसरून ठेवूया आणि झाकण मारून थोडा वेळ ठेवूया, जेणेकरून जरा आतल्या आत व्यवस्थित मुरात. ह्या आपण बंद केलं होता खेकड्याचा रस्सो. आता आपण खेकडं फ्राय कसं करायचो ता बघूया. चला तर मग. तर खेकड्याचा रस्सो पूर्ण झाला करून, मस्त झणझणीत असं रस्सो झाला. आता आपण खेकडं फ्राय करतो. तर बघूया, आपण आता तवं ठेवलं गरम करत, त्याच्यात रवो आणि आपलं मासळी मसाला थोडं घातलंय, बारीक रवो एकदम. ह्याच्यात आता आपण ही थोडीशी कोथिंबीर उरलेली त्या ह्याच्यात घातली ती खेकड्यात रश्श्यात, जराशी आपली मी ह्याच्यात टाकलं. ते ऑप्शनल आहे, कोणाला आवडतं त्याने टाका. असं व्यवस्थित रव्यात ते का परतून ठेवायची अशी थोडा वेळ.
तेल गरम करूया. तेल गरम झाला, आता हळूवार एकदम असो खेकडो याच्यात ठेवायचो. माझ्या मते एका वेळी एकच होईत, होतील काय दोन होतील. असं ठेवून द्यायचं. जरा बारीक गॅसवर ठेवा जेणेकरून तो व्यवस्थित आतपर्यंत शिजेल. असे मस्त आतपर्यंत व्यवस्थित ते शिजतले तेलात. तर ही एक बाजू शिजली, आता थोडा पलटून आपण दुसरी बाजू शिजत ठेवूया. वा वा, व्यवस्थित रवं लागलो, छान
जबरदस्त. म्हणजे कशी भाजली आहे बघा. हा हा आज मजा येतो
व्यवस्थित शिजली. गॅस बंद करूया आणि आपण एका प्लेटमध्ये काढूया. टिश्यू पेपर लावलाय त्याच्यावर व्यवस्थित काढून घेऊया. बघा
हो हो
आता ही मी मच्छी आणलेली नेहमी, त्याचं नाव आहे काळुंद्रा.
खाडीतला पापलेट म्हणतात आहे का, आणि पापलेटपेक्षा चांगली चव असते का, कधीतरी खाऊन बघा. खाडीतली काळुंद्रा ती भाजतव. आणि आता माका खरोखर भूक लागली, लवकर जेवू वाटलं.
लगेच.
तर मंडळी, माझ्या बायकोन मस्तपैकी अगदी खेकड्याचा कालवण केला ना, आणि खेकडो भाजला ना, आणि वांगडाक काळुंद्रा फ्राय असा मस्तपैकी सॅलेड पण केला ना. आता मी पोटभर जेवतलय. कसो व्हिडिओ वाटलो ना तर नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनल कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता फोन ठेवा, कारण जेवताना फोन वापरणं नाही, कारण तुम्ही पण फोन ठेवा आणि जेवूक जावा. असे कुर्ले धरून करून स्वतः जेवा. तोसर मी जेवते पोटभर. धन्यवाद.